कांदिवलीत दिवाळीच्या रात्री फटाके फोडल्याप्रकरणी तिघांना अटक. मुंबईच्या कांदिवली भागात दिवाळीच्या रात्री फटाके फोडल्याबद्दल दोन समुदायांमधील वादात पोलिसांनी आता मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा दहा वाजताच्या सुमारास महावीरनगर, कांदिवली पश्चिम येथे एका निवासी इमारतीत मुलं ही फटाके उडवण्यासाठी परिसरात रस्त्यावर बाहेर आली. फटाके उडवण्याच्या कारणावरून त्या परिसरात असलेले आरोपी व फटाके त्या फिर्यादीमध्ये शाब्दिक प्रथम वादविवाद झाला आणि त्यानंतर आरोपींनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना गंभीररित्या बांबू आणि दगडाने मारून गंभीररित्या जखमा केल्या. त्यातील फिर्यादी आणि साक्षीदार यांना त्यांची तब्येत स्थिर आहे. यामध्ये आम्ही घटनेच्या दिवशी तीन आरोपींना अटक केलेली आहे. त्यातील एक पाहिजे आरोपी होता, त्याला आज अटक करून रिमांड कामी करून माननीय न्यायालयात हजर केलेला आहे. त्यातील एका आरोपीवर पूर्वीचा गुन्ह्याचा इतिहास आहे, अन्य आरोपीवर कुठल्याही स्वरूपाचा पूर्वी इतिहास नाही. फटाके हा दिवाळीनिमित्त जे फटाके फोडत होते त्यावरून हा वाद झाला. लडकीची, त्या मुलीची भूमिका काय नव्हती. ते फटाके फोडणारे याच्यातली फिर्यादी आहेत ती त्यांची मैत्रिणी असलेली मुलगी आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.